सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान मेळावा आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज समाजगौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील वीस जणांना पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, तसेच प्रमुख पाहुणे पालकमंत्री सुरेश खाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष जयदीप कवाडे, तसेच हबब प्रशांत मोरे महाराज, संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज यांच्या उपस्थितीत होणार आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल, रेल्वे स्टेशन जवळ, मिरज येथे पार पडणार आहे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त गेले बारा वर्षापासून वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदाच्या या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सन्माननीय उपस्थित म्हणून संत तुकाराम महाराजचे अकराशे वंशज प्रशांत मोरे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आर पी आठवले गटाचे युवक अध्यक्ष श्वेतभैया कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, तर डॉक्टर विनोद परमशेट्टी सर हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार आहेत. तरी हा कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल, मिरज रेल्वे स्टेशन जवळ या ठिकाणी होणार आहे. तरी या कार्यक्रम कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करीत आहोत.
तसेच प्रमुख उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शिवसेना सांगली प्रमुख महेंद्र चांडाळे, आर पी I युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपदम कांबळे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नगरसेवक गणेश माळी, तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, यांच्या उपस्थितीत संविधान सन्मान मेळावा व जगद्गुरू संत तुकाराम महाराज समाजगौरव पुरस्काराचे वितरण होईल, असे गाडे म्हणाले. या कार्यक्रमाचे संयोजन युसुफ शेख, बक्ष बेपारी, अरविंद कांबळे, शाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, मेहबूब शेख, अकबर सय्यद, अरविंद माने, आबिद शेख, सागर खाडे, इस्माईल शेख, सुलतान मुश्रीफ, प्रकाश कांबळे आदी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. Sunil Patil, seven star news, Miraj.